दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, अंधारावर विजय मिळवणारा, जीवनात नवा उजेड देणारा सण. दिव्यांच्या मंद तेजात नाती उजळतात, मन प्रसन्न होतं. घराघरातील दीपमाळा, रंगीत दिवे, कंदिलाची रांग हे सगळं एक अद्भुत दीपजळ निर्माण करतं. या झळझळत्या प्रकाशात आनंद, प्रेम आणि शांततेचा अनुभव मिळतो.
आज आमचे पप्पा दिवाळीची साफसफाई करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. तुमच्याकडे पण साफसफाई करायची सुरुवात केलीच असेल ना? नक्की कमेंट करून सांगा. इथे आमचे पप्पा पंखा पुसत आहेत. तिथे खूप घाण झालते आणि आम्हाला वारा लागत नव्हता, म्हणून पप्पा आज साफसफाई, फॅनची साफसफाई करायला घेतली आहे. आता मम्मी आतमधली सगळं किचन आवरून घेत होती, आवरून घेते. तवर इथे माझे पप्पा पण पंखा पुसून घेत आहेत.
नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्ही पण मजेत आहोत. तर दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी म्हटलं की शॉपिंग आलीच, त्यामुळे आज आम्ही शॉपिंग करायला जाणार आहोत. कुठे जायचं तुझं आज शॉपिंग करायला ना? कपडे आणायला तुला दिदू सर्वांना कपडे आणायचे आहेत. त्याच्याबरोबर आपली दिवाळी आपण घरीच बनवतो, त्याच्यामुळे दिवाळीचे सर्व सामानही खरेदी करायचे आहे आज. चला तर आपण पहिले जाऊ विरार स्टेशनला कपडे आणण्यासाठी व त्याच्यानंतर आमच्या इथे जवळ एक काय मार्केट आहे, तांदूळ बाजार, तिथे जाऊन आपण सर्व ग्रोसरी सामान भरणार आहोत. चला तर जाऊया आपण शॉपिंगला. भेटू शॉपिंग करून आल्यानंतरच. जास्ती काही व्हिडिओ बनवणार नाही, कारण दिवाळीमुळे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्ती काय घेणार नाही. चला दिदू, जाऊया शॉपिंगला. चला येऊच ना, चला. वा मंडळी, सकाळपासून घरातील सर्व साफसफाई आम्ही सर्वांनी मिळून केली. सर्व साफसफाई एकदाची झालेली आहे. त्याच्यानंतर म्हटले थोडी आता शॉपिंग करून येऊयात, कारण दिवाळी जसजशी जवळ येईल तसतशी गर्दी वाढत जाते, मग म्हणावे तसे कपडे आपणाला मिळत नाहीत. म्हणून लवकर खरेदी करायची, मग आपणाला पाहिजे तसे कपडे चॉईस करून घेता येतात.
चला तर पहिले आपण आपल्या लेकींसाठी शॉपिंग करूयात व त्याच्यानंतर घरासाठी तोरण, लाइटिंग, पणत्या, आकाशकंदील हे सर्व मार्केटमधून खरेदी करूयात. दिवाळीमुळे सर्व मार्केटमध्ये रोषणाईचा झगमगाट पाहायला मिळतोय. दिवाळी सण आला की कसे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण असते. खूप भारी वाटते दिवाळी सण आल्यानंतर. तुमची दिवाळीची तयारी कशी चालल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले सर्व Diwali vlog नक्की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तुम्हाला अगोदरच म्हटल्याप्रमाणे आपण शॉपिंगचे जास्ती व्हिडिओ काढणार नाही आहोत, कारण गर्दी खूप असते. त्याच्यामुळे आपली फटाफट शॉपिंग करायची असते आपणाला, त्याच्यात वेळ भेटत नाही व्हिडिओ काढण्यासाठी. चला आपली सर्व शॉपिंग आटपून आपण पोहोचलो आहोत तांदूळ बाजारमध्ये, कारण घरातील सर्व ग्रोसरी साहित्य इथेच भरणार आहोत आपण. इथे पण बऱ्यापैकी गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही घरूनच एक लिस्ट बनवून आणलेली. फटाफट सर्व साहित्य ट्रॉलीमध्ये भरले. ही भरलेली ट्रॉली बघून माझे आपोआपच खिशाकडे हात गेले, कारण जरा जास्तीच खरेदी झालेली आज. खरंच म्हणतात ना, दिवाळी ही दिवाळ काढून जाते. बरोबर आहे, कारण आज सकाळपासूनच नुसते आउटगोईंग चालू आहे. असो, आपली सर्व खरेदी मस्त व वेळेत झाली आहे. चला आता घरी जाऊन सर्व लाइटिंग वगैरे आपण करणार आहोत.
कोणती ही वाली लावूया की आपण ती दुसरी वाली लावूया?
चला बघूया.
ही वाली चांगली दिसते पप्पा.
चेक करून बघूया कशी दिसते.
हा.
ठीक आहे, चेक करूया आता. वाव, छान ना?
हे बघा, अशीच हवी होती पप्पा आपल्याला लाइटिंग.
हो.
आता आम्ही दरवाजाला
लांबून कर ना, लांबून जरा थोडा.
लाइटिंग लावत आहे. आमच्याकडे मोठी लाइटिंग होती म्हणून आम्ही दरवाजाला व खिडकीला लावून घेतले. तुमच्याकडे पण असेल तर मोठी लाइटिंग तुम्ही दरवाजाला व खिडकीला लावून पण शकता.
ओके तू.
भरपूर आहे.
माझे पप्पा म्हणले की लाइटिंग भरपूर आहे खूप.
एकदा चालू करून दाखवतो हा तुम्हाला.
हा,
थांबा.
आता आम्ही लाइटिंग चालू करत आहे. हे बघा,
ओके ना? कमी बल्ब पाहिजे मला, लांब लांब आहेत. हा, लांब लांब आहेत लय.
असं लावा, असं पडू द्या खाली.
इथे माझी दीदी वाव करते.
आमच्या इकडे आज दिवाळीची लाइटिंग लावत आहे.
दादा म्हणतोय की आमच्या इकडे दिवाळीला लाइटिंग लावतात, तुमच्याकडे पण लावत असाल ना?
शरू कशी करतो? शरू कशी करतो? शरू.
लय लय झालं की
sharvidk channel, एक श्रीषा डीके चॅनल.
सर साईडला दुधू छान कलर आपण आणला ना आकाश कंदील. शुभ दीपावली, लक्ष्मी माता,
हे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. हा खरेदी करून आणलाय आम्ही कंदील. छान आहे ना? आपण लावूया.
हा, का असं दोघांच्या मध्ये लावत आहे का पप्पा?
यस, मधोमध लावायच्या आपल्या
आम्हालाही होत आणि
लाइटिंग लावूया, लाइटिंग. हा, ओके,
ओके.
लाइटिंग लावतो आता आम्ही. क्लोज कर बटन चालू नाही.
अरे आधी हाय का आपल्याकडे लाइटिंग?
उपयोग रबर असेल तर आणते का? ओके.
अरे बोलू ना ऐकू माझं हे.
दे ना पहिले, नंतर लाव.
काय झालं?
बावरटच.
अरे एवढा पूर्ण व्हिडिओ नसतो घ्यायचा, ऐकायला पाहिजे.
मला मस्त मोबाईल येतो.
ते मामा शॉर्ट कर.
कशाला?
तेजा, अरे सकाळ सकाळी जास्त येडी चांगलं असते. मला खरंच काय नाही. देऊन टाक.
तू पहिला विषय मिटव, मग सगळी आपोआप येते माझ्या.
बसा बोंबलत मला काय. मामा रात्री लावताना काढा, आता नका लावू.
काय?
आणि लाईट लावा म्हणजे ती चांगली व्हिडिओ होते.
नाही नाही, तर हे रे लावला का म्हणजे दाखवायचं.
अरे फोन आला बघा साहेब अजून डोक्यावर बसायला.
चालू कर, चालू कर.
बटन चालू कर की.
हा हा,
रात्री चांगलं वाटलं असतं व्हिडिओ.
मस्त ना.
रात्री एकदा घेऊ असे व्हिडिओ.
हा. सर्व खरेदी, लायटिंग, दरवाजाला तोरण, बऱ्यापैकी आपली दिवाळीची तयारी आज झालेली आहे. तुमची तयारी कुठवर आली आहे व हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील दिवाळीचे फराळ कसे बनवायचे या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.